नमस्कार मित्रांनो, मी सत्यम सांगलीकर लातूर प्रॉपर्टीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. ग्राहकाला प्लॉट, फ्लॅट, रो हाऊस, शेती, घर इत्यादी प्रॉपर्टी खरेदी करून देण्यात व विक्री करून देण्यात आम्ही मदत करतो. ज्या कोणालाही आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल त्यांनी या नंबरवर संपर्क साधा.
नमस्कार मित्रांनो, मी सत्यम सांगलीकर लातूर प्रॉपर्टीवाला या यूट्यूब चॅनलमधून आपल्या ग्राहकांचे मनापासून स्वागत करीत आहे. मी आज आपल्या ग्राहकांसाठी LIC कॉलनीमध्ये स्वस्त सुंदर अशा अपार्टमेंटमध्ये फ्लॅट विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. फ्लॅटची माहिती ही पूर्ण व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा ही नम्र विनंती. हे मेन डोरचे सेफ्टी डोर तुम्ही पाहिला असाल. हा हॉल आहे. सायझेसमध्ये नो कॉम्प्रोमाइज आहे मित्रांनो. सायझेस ह्या खूपच मोठ्या मोठ्या दिलेल्या आहेत. फ्लॅट साईज ही पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. प्रत्येक रूमला POP सुद्धा दिलेली आहे. हॉलमध्ये सुद्धा गॅलरी आहे. आपल्या फ्लॅटला ह्या 3 गॅलऱ्या दिलेल्या आहेत मित्रांनो. ही पहिली गॅलरी तुम्ही पाहू शकता. हे हॉलची गॅलरी आहे. आपली ही प्रॉपर्टी मेन रिंग रोडपासून जास्तीत जास्त 400 मीटर अंतरावर आहे मित्रांनो. हे कॉमन टॉयलेट बाथरूम सुद्धा तुम्ही पाहू शकता. पाण्यासाठी ही खूपच सुविधा दिलेली आहे. 24 तास पाणी आहे. पाण्यासाठी 2 बोर सुद्धा दिलेले आहेत. नगरपालिकेचे 2 कनेक्शन आहेत व वॉटर टँक हे 2 आहेत. अंडरग्राऊंड सुद्धा आहे आणि टेरेसवर सुद्धा आहे. आता आपण किचनमध्ये जात आहोत. किचनमध्ये सुद्धा POP दिलेली आहे व वॉल टाईल सुद्धा पूर्ण दिलेली आहे. बांधकाम हे पूर्ण वास्तुशास्त्रानुसार केलेले आहे मित्रांनो. हा देवघराचा पॉइंट. लेंटेन सुद्धा सोडलेले आहे. तुम्ही पाहू शकता किचन ओट्याच्या खाली फर्निचर सुद्धा केलेले आहे व तसेच दूर जाण्यासाठी चिमणी सुद्धा दिलेली आहे. आपल्या या फ्लॅटला भरपूर व्हेंटिलेशन आहे मित्रांनो. खूपच सुंदर असे कन्स्ट्रक्शन केलेले आहे व हे फ्लॅट फ्रेश आहेत. 3च शिल्लक राहिलेले आहेत मित्रांनो. लवकरात लवकर हे फ्लॅट बुकिंग करून टाका. हे युटिलिटी दिलेली आहे. हे आपली दुसरी गॅलरी आहे.
अशा लोकेशनवरती असे मोठ्या मोठ्या साईजचे फ्लॅट हे परत परत मिळत नाहीत मित्रांनो. लवकरात लवकर बुकिंग करा. आपले हे फ्लॅट 2 BHK आहे. प्रत्येक रूम ही 11 बाय 12ची आहे व प्रत्येक रूमला POP सुद्धा केलेली आहे. हे चिल्ड्रन बेडरूम आहे. चिल्ड्रन बेडरूममध्ये सुद्धा लेंटेन सोडलेले आहे व व्हेंटिलेशनसाठी खूपच मोठी अशी खिडकी सुद्धा सोडलेली आहे. हे मास्टर बेडरूम आहे मित्रांनो. खूपच सुंदर अशी POP केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे अटॅच टॉयलेट बाथरूम. फ्लॅटचा कार्पेट एरिया हा 900 पर्यंत आहे मित्रांनो आणि बिल्टअप एरिया हा 1100 आहे. LIC कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरजवळ आपली ही साईट आहे. व्हिजिट करायला विसरू नका मित्रांनो. फक्त 3च शिल्लक राहिलेले आहेत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा व लवकर व्हिजिट करा.